श्री स्वामी समर्थ. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. लक्ष्मी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर फक्त पैशांचं चित्र उभं राहतं, पण असं नसतं. त्यामागे बऱ्याच गोष्टी असतात ज्यामध्ये माता लक्ष्मीचं रूप असतं. ते आपल्या घरात टिकवून ठेवण्यासाठी आपल्या दैनंदिन जीवनात काही चुका करणं टाळावं लागेल किंवा काही नियम पाळावे लागतील. आज आपण आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी कोणते उपाय केले पाहिजेत आणि कोणते नियम पाळले पाहिजेत ते पाहणार आहोत. प्रत्येकाला आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहावी असे वाटत असते आणि त्यासाठी काय करावं जेणेकरून लक्ष्मी कायम स्थिर राहील म्हणजेच टिकून राहील. आपण खूप कष्ट करतो आणि त्या कष्टानुसार आपल्या घरात पैसे देखील येत असतात, पण तो पैसा स्थिर राहत नाही. पैसा येण्यापूर्वीच त्याचे जाण्याचे मार्ग पण ठरलेले असतात. त्यासाठी आज आपण लक्ष्मी कशी स्थिर राहता येईल त्यासाठी उपाय पाहणार आहोत. पहिला उपाय, आपल्या घरात जो झाडू असतो तो उभा नसावा. तो ठेवताना आडवा ठेवायचा, पण तो ठेवताना त्याचे तोंड दक्षिणेला नसावे याची काळजी घ्यायची आहे. दिवाळीमध्ये आपण झाडूची पूजा करतो कारण तिला आपण लक्ष्मी समजतो आणि हीच लक्ष्मी म्हणजे झाडू कोणाच्या नजरेस पडू नये अशा ठिकाणी ठेवायची आहे. दुसरा उपाय, आपल्या जेवणाला रुची यावी म्हणून आपण मीठ वापरतो. तेच कधी सांडून द्यायचं नाही आणि सांडलं तर कोणाच्या पायाखाली येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सांडलेलं मीठ लगेच गोळा करून ते पाण्यात टाकून द्यायचं आहे. मीठ देताना कधी कोणाच्या हातावर द्यायचं नाही. मीठ ठेवण्यासाठी कधी पण चिनी मातीची बरणी असावी. तिसरा नियम, सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपल्या घरातील 4 वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीयेत. त्या वस्तू मीठ, तेल, हळद, पीठ या गोष्टी कोणाच्या घरात म्हणजे शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे मागायच्या नाहीयेत आणि आपल्या घरातून त्यांना पण द्यायच्या नाहीयेत. या वस्तू संपेपर्यंत वाट न बघता आधीच घरात भरून ठेवायच्या आहेत. आता ज्यांना किराणा मालाचं दुकान आहे ते या वस्तू विकू शकतात. हा नियम फक्त आपल्या घरासाठी आहे. चौथा नियम, संध्याकाळच्या वेळेत कधीही कचरा बाहेर टाकायचा नाही. आपल्या घरात शिळे अन्न राहिले तर ते टाकून न देता पक्ष्यांना, गायीला किंवा वाहत्या पाण्यात विसर्जन करून टाकायचं आहे, पण ते कचऱ्यात टाकायचं नाहीये. पाचवा नियम, घरात बंद इलेक्ट्रिक वस्तू असतील तर त्या रिपेअर करून घ्या. रिपेअर होणार नसतील तर भंगारमध्ये किंवा टाकून द्या. जर बंद इलेक्ट्रिक वस्तू किंवा घड्याळ घरात ठेवता तेव्हा आपल्या घराची प्रगती थांबते. आता आपण नियम तर बघितलेच, आता आपण काय उपाय करता येतील ते बघूया. पहिला उपाय, जेव्हा आपण रोज फरशी पुसतो तेव्हा त्या पाण्यात खडे मीठ आणि हळद टाकायची आहे. या गोष्टी वापरून जर लादी पुसली तर आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते. रोज शक्य नसेल तरी आठवड्यातून एकदा तरी करायचं आहे. दुसरा नियम, घराचा उंबरठा रोज पुसायचा आहे. जमलं तर त्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्यामुळे पण माता लक्ष्मी आपल्याला प्रसन्न राहते.
तिसरा उपाय, घरातलं देवघर ईशान्य कोपऱ्यालाच राहील याची काळजी घ्यायची आहे. पूर्व पश्चिम असेल तरी चालेल. देवपूजा करणाऱ्या व्यक्तीचे तोंड फक्त दक्षिण दिशेला नसावे याची काळजी घ्यायची आहे. चौथा उपाय, घरात तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे जास्त दिवस ठेवू नका. वेळीच त्यांची विल्हेवाट लावायला शिका. पाचवा उपाय, प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवायची आहे. या दिवशी दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचा आहे. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न राहतात. आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही अडथळे येत असतात त्याचे मार्ग देखील मोकळे होतात. सहावा उपाय, प्रत्येक सोमवारी महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करायचा आहे. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न राहते आणि तिचं वास्तव्य आपल्या घरात कायमस्वरूपी राहते. सातवा उपाय, नखे तुम्हाला इतर दिवशी न काढता मंगळवारी काढायची आहेत. ती नखे इकडे तिकडे न फेकता कचऱ्यात टाकायची आहेत. आठवा उपाय, घरातल्या प्रत्येकाने स्त्रीचा आदर करायचा आहे. एक स्त्रीने सुद्धा दुसऱ्या स्त्रीचा आदर करायचा आहे. कधीही अपमान होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ज्या घरातील स्त्री आनंदी असते त्या घरात कायम सकारात्मकता राहता आणि माता लक्ष्मी सदैव वास्तव्य करते. यातले काही उपाय तुम्ही घरात करत असाल आणि नव्याने काही माहीत झाले असतील तर तेही करायला सुरुवात करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.